नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार जानेवारी सायंकाळचे साधारणतः साडेपाच वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण तापमानाचं बोलायचं झालं तर राज्यात सर्वात कमी अहिल्यानगर येथे तापमान सात पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालं. तसं राज्यात पुणे असेल, अहिल्यानगर असेल, जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर, नाशिकपासून तिकडे विदर्भाचे पूर्व भाग असतील, बऱ्याच ठिकाणी तापमान दहा अंश सेल्सिअसहून काहीसं खाली पाहायला मिळालं. तर बऱ्या काही ठिकाणी बारा अंश सेल्सिअस, दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान होतं. कोकण किनारपट्टीलाही कडाक्याची थंडीही आहे. मुंबईच्या आसपास तापमान सोळा ते अठरा अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळते. किनाऱ्याच्या पासून जसं दूर जाल तसं अंतर्गत भागांमध्ये तापमान दहा अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा काही ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे राज्यात कडाक्याची थंडी आहे. तुम्ही सरासरीच्या तुलनेच्या नकाशातही पाहू शकता की गेले काही दिवसापूर्वी ज्या ठिकाणी आपल्याला लाल, पिवळा असा रंग दिसत होता त्या ठिकाणी आता हिरवा आणि निळा रंग दिसतोय. म्हणजे तापमान सरासरीच्या तुलनेत कमी झालेलं आहे. यामागचं कारण म्हणजे उत्तरेकडचे येणारे थंड वारे राज्याकडे विदर्भ वाटे पोहोचत आहेत. याचाच प्रभाव असा झाला की राज्यात थंडी वाढलेली आहे. तसंच स्वच्छ आकाश आहे, त्यामुळे दिवस थोडासा ताप तापलेला पाहायला मिळतोय. आणि जे काय ताप दिवसाचे जो काय ताप आहे तो सायंकाळी जो काय वातावरणात माघार जायला पाहिजे तो सुद्धा वेगाने जातोय, कारण कसल्याही प्रकारचा अडथळा नाही, कसल्याही प्रकारचं बाष्प नाही, पूर्णतः कोरडं वातावरण हे राज्यात आहे. नवीन एक पश्चिमी आवर्त हिमालयाकडे येताना दिसतोय. याचा प्रभाव म्हणून हिमालयीन भागांवरती बर्फवृष्टी जोरदार होईल. तसेच पंजाब हरियाणाच्या काही भागांमध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, पण याच्यामुळे राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही. मात्र थोडासा वातावरणात बदल होऊ शकतो. जसे वारे थोडेसे बदलतील, अरबी समुद्राचे वारे जर आले थोडेफार तर राज्यातील थंडी काही अंशांनी कमी होईल, तापमानात वाढ अपेक्षित आहे. बाकी सध्या तुम्ही पाहिलं तर राज्यात संपूर्ण कोरडं वातावरण आहे, कसल्याही प्रकारचे ढग नाहीत आणि पावसाची त्यामुळे कसल्याही प्रकारची शक्यता राज्यात नाही. तापमानाचं बोलायचं झालं तर सध्या जे काही तापमान पाहायला मिळतंय इकडे अहिल्यानगरपासून जळगाव, धुळे, नाशिकपासून इकडे साताऱ्याचे उत्तरेकडील भाग असेल किंवा इकडे नागपूर, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदियाचे भाग आहेत, थंडीचा कडाका कायम राहील. दहा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान या जिल्ह्यांमध्ये राहील. राहिलेले भाग आहेत पश्चिम विदर्भ, मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र या ठिकाणी दहा ते चौदा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पाहायला मिळेल. हेच कोकणाच्या सुद्धा किनारपट्टीपासून दूरच्या भागांमध्ये तापमान जे असेल ते बारा ते सतरा अंश सेल्सिअस आणि किनारपट्टीच्या भागांमध्ये अगदी किनाऱ्याला लागून असलेल्या भागांमध्ये हे तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे जर अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.